गुलाबी थंडी आणि paratha हे कॉम्बिनेशन अतिशय भारी आहे. मस्त मुळ्याचे पराठे आपण बनवतोय, खुसखुशीत हे पराठे झाले होते. छोटंसं वाटण बनवून घेऊया. 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं मी इथे बारीक करून घेतलंय. पाण्याचा वापर करायचा नाहीये. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मुळा मी स्वच्छ धुवून घेतलाय. जरूरत असेल तितका आपल्याला त्याची सालं जी आहेत ती काढून घ्यायची आहेत आणि नंतर हा जो मुळा आहे तो व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. 3 मुळ्यांचा इथे मी वापर केलाय, किसून झालेले आहेत. यामध्ये अर्धा चमचा आपण मीठ घालूया आणि मीठ व्यवस्थित त्या मुळ्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातनं जे पाणी सुटतं ते आपल्याला पिळून काढायचं आहे. तर अगदी 15 ते 20 मिनिटांसाठी हा मुळा आपण बाजूला ठेवतोय. पीठ मळून घेऊया. 2 वाट्या इथे मी गव्हाचं पीठ चांगलं चाळून घेतलंय आणि बेसनाचा आपण इथे वापर केलेला आहे. 3 ते 4 चमचे बेसन घातल्यानंतर चवीनुसार मीठ घातलंय. थोडासा ओवा आपल्याला हातावरती चोळून यामध्ये ॲड करायचा आहे आणि अगदी 2 चमचे तेलही आपण यामध्ये घालतोय. थोडा थोडा पाण्याचा वापर करायचा आहे आणि मस्त असं पीठ मळून घ्यायचंय, पण हे पीठ थोडंसं सैलसर मळायचंय. पराठे बनवताना पीठ जे आहे ते घट्टसर मळायचं नाही, नाहीतर मग ते पराठे जे आहेत ते फाटायची शक्यता असते. छान थोडा थोडा पाण्याचा वापर करून मळून मळून आपल्याला हे पीठ घ्यायचंय. मस्त सॉफ्ट असं आपण इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपण 10 मिनिटं झाकून बाजूला ठेवूया. पीठ झाकून ठेवताना थोडंसं तेलही मी यावरती लावून घेतलेलं आहे, म्हणजे ते छान सॉफ्ट राहील. बरोबर 10 मिनिटं तरी झाले असतील. पीठ मळेपर्यंत आपण मुळा जो आहे तो मिठामध्ये ठेवला होता, म्हणजे त्याला छान पाणी सुटलंय, भरपूर पाणी सुटतं. अगदी हाताने घट्टसर पिळून घ्यायचं आहे. ते पाणी जे आहे ते पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे. एका बाउलमध्ये पिळलेला जो हा मुळा आहे तो काढून घेतला. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालतो आहोत. धनेपूड आपण 1 चमचा वापरली आहे, 1 चमचा जिरेपूड घातली आहे. थोडंसं आपण इथं हळद वापरतोय. लाल तिखट जे आहे ते अर्धा चमचा घालतोय आणि काश्मीरी मिर्च आपण अर्धा चमचा इथे वापरली आहे. जे थोडंसं वाटण आपण बनवून घेतलं होतं किंवा मिरचीचा ठेचा म्हणू शकतो, तो पूर्ण ठेचा आपण यामध्ये ॲड केलेला आहे. या स्टेजला लाल तिखट किंवा मीठ तुम्ही आवडीनुसार वाढवू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आता आणि फटाफट आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. पिठाचा इथे एक गोळा घेतलाय, त्याला वाटीचा आकार देतीये आणि या वाटीमध्ये आपण जे सारण आहे किंवा जो मुळा आहे तो आपण भरतोय. तसंच आपण नेहमी पराठे बनवतो त्या स्टाईलमध्ये आपण हे पराठे बनवतोय. 2 चमचे इथं मुळा मी यामध्ये घेतलेला आहे आणि हा जो गोळा आहे तो आपण सील करतोय, म्हणजे बंद करायचा आहे. आणि वरचं जे एक्स्ट्राचं पीठ असतं ते काढून टाकायचं, म्हणजे paratha खूप जाडसर व्हायला नकोय.
गोळा तयार झाल्यानंतर पिठामधनं थोडा बुडवून घेते आणि मग इथे हाताने मी ते प्रेस करते, म्हणजे मुळा जो आहे तो किनारीपर्यंत व्यवस्थित पसरतो. paratha लाटताना इथे जसं आपण पोळी लाटतो जास्त पातळीने आणि जास्त जाडीने असा हा paratha आपल्याला इथे लाटून घ्यायचा आहे. गरम तव्यावरती मी थोडंसं तूप घेतलंय आणि हा जो paratha आहे तो आपण इथे शेकून घेऊया. पराठ्याच्या दोन्ही बाजू मी इथं हलक्या शेकून घेतेय आणि नंतर मग तुपाचा दोन्ही बाजूनी हात लावून घेतेय. मीडियम ते हाय फ्लेमवरती हा paratha जो आहे तो आपल्याला शेकून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरती अजिबात शेकायचा नाही, ना तर ते पराठे कडक होतील. थोडंसं बेसन वापरल्यामुळे हे पराठे जे आहेत ते खरपूस बनतात. मस्त गरम गरम सर्व करा, त्यासोबत दही, सॉस, लोणचं काहीही देऊ शकता. या थंडीमध्ये मुळ्याचे पराठे नक्की बनवा. रोज रोज छान छान recipe मी अपलोड करत असते, त्यासाठी नक्की चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फ्रेंड फॅमिलीला तुम्ही या व्हिडिओची लिंक शेअर करू शकता. भेटूया नवीन रेसिपीसोबत. आजची recipe तुम्हाला कशी वाटली हे कळवायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.